समृद्धी महामार्ग गेलेल्या 392 गावांचे भाग्य उजळणार. वाढवण बंदराचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आज भूमिपूजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 30 ऑगस्ट रोजी वाढवण बंदराचे भूमिपूजन करणार आहेत. वाढवण हे भारतातील सर्वात मोठे तर जगातील 10वे सर्वात मोठे बंदर असेल. या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने आधीच 76,200 कोटींची तरतूद केली आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात हा प्रकल्प एक गेम चेंजर ठरणार आहे. या प्रकल्पामुळे 12 लाखहून अधिक रोजगार निर्मिती होईल. देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात या बंदराचा मोठा वाटा असल्याने पालघर, वसई, विरार आणि डहाणू या भागात मोठे उद्योगही निर्माण होतील. आसपासच्या भागाचा कायापालट होऊन इथं मुंबईसारखे महानगर विकसित होण्यास देखील यामुळे मदत होईल. राज्य सरकारने या बंदराला समृद्धी महामार्गाने जोडण्याचा निर्णय घेतल्याने विदर्भ आणि मराठवाड्यासारखे प्रदेश थेट या बंदराला जोडले जातील. समृद्धी महामार्ग राज्यातील 10 जिल्ह्यातल्या एकूण 392हून अधिक गावातून जातो. या सगळ्या भागाचा आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभाग वाढून आर्थिक प्रगतीला मदत होईल. या प्रकल्पाचे फायदे लक्षात घेऊनच 15हून अधिक स्थानिक मच्छीमार संस्था देखील बंदराच्या समर्थनार्थ उभ्या राहिल्या. वाढवण बंदर, समृद्धी महामार्ग, रेल्वे मार्गाचा विस्तार अशा कित्येक महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळेच महाराष्ट्र देशाच्या विकासाचे इंजिन बनलाय. तर कित्येक राज्यांनी वाढवणसारखा प्रकल्प आपल्या राज्यात व्हावा ही विनंती केली होती. पण केंद्र सरकारने महाराष्ट्राला प्राधान्य दिलं. यावरून महाराष्ट्राच्या विकासासाठी तत्पर असलेल्या केंद्र आणि राज्य सरकारचे महाराष्ट्र फर्स्ट हे धोरण स्पष्ट होते. महाकाय कंटेनर जहाजे हाताळायची क्षमता या बंदरात असणार आहे. या प्रकल्पामुळे देशातल्या बंदराची कंटेनर क्षमता दुपटीनं वाढणार आहे.